जालना शहरातील कन्हैयानगर ते नाव्हा चौफुली दरम्यान मोटरसायकलस्वार यास लुटणाऱ्यातील आरोपितांना मुद्देमालासह जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई.
आगे मोबाइल दिखने को आगे आओ जरा क्लोज करो.
जालना शहरात दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे ज्ञानेश्वर भास्करराव घुमरे, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, मंठा चौफुली, जालना यांनी पोलीस ठाणे तालुका जालना येथे फिर्याद दिली होती की त्यांच्या होंडा कंपनीच्या शाईन मोटरसायकलने रात्री नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास कन्हैयानगर ते नाव्हा चौफुली बायपासने घराकडे जात असताना वन विभाग कार्यालयाजवळ पाठीमागून एक मोटरसायकलवरून दोन अनोळखी इसमांनी त्यांना ओव्हरटेक करून त्यांना थांबवून त्यांना मोटरसायकलवरून खाली पाडून त्यांचे खिशातील दहा हजार रुपये किमतीचा वन प्लस कंपनीचा नोर्ड दोन मोबाईल व तीस हजार रुपये कंपनीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल ही बळजबरीने हिसकावून नेले म्हणून अज्ञात आरोपितांविरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ चार भारतीय न्यायसंहिता गुन्हा दाखल झाला होता.
आगे मोबाइल दिखने को आगे आओ जरा क्लोज करो.
त्या अनुषंगाने दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नमूद गुन्ह्यातील अज्ञात गुन्हेगारांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्हा हा आरोपी नामे रामेश्वर दिलीप कावडे, राहणार मोगलाई चौक, जालना याने त्याचे साथीदार नामे संदीप जितेश लिदोरे, राहणार वल्ली मामू दरगा, जालना, रोहित ज्ञानेश्वर ननवरे, राहणार श्रुती कॉलनी महिंद्रा शोरूमच्या मागे, जालना यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिल्याने तिन्ही आरोपितांना विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील फिर्यादीचा दहा हजार रुपये किमतीचा वन प्लस कंपनीचा नोर्ड दोन मोबाईल व फिर्यादीची तीस हजार रुपये किमतीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल व गुन्हा करताना वापरलेली दहा हजार रुपये किमतीची हिरो कंपनीची पॅशन प्लस मोटरसायकल असे एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
आगे मोबाइल दिखने को आगे आओ जरा क्लोज करो.
सदर प्रकरणात पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ चार भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्हा उघडकीस आणलाय.
आगे मोबाइल दिखने को आगे आओ जरा क्लोज करो.
तरी नमूद आरोपितास पुढील तपासकामी तालुका जालना यांच्या ताब्यात दिले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार सॅम्युअल कांबळे, लक्ष्मीकांत आडे, सुधीर वाघमारे, भाऊराव गायके, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, आकुर धांडगे, योगेश सहाने, धीरज भोसले, कैलास चेके यांनी केले आहे.
आगे मोबाइल दिखने को आगे आओ जरा क्लोज करो.